देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तळोदा तालुक्यातील बुधावली या गावी भाजप जिल्हा उपाध्यक्ष सौ शानुताई वळवी यांनी आयोजित केलेल्या साडी वाटप कार्यक्रमात नवदुर्गांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी साडी वाटप करताना जिल्हाध्यक्ष श्री निलेश भाऊ माळी सोबत जिल्हा महामंत्री श्री बळीराम दादा पाडवी आणि श्री कैलासभाऊ चौधरी, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री मनोज गायकवाड सर, विधानसभा प्रमुख श्री विलास डांबरे सर, तालुका अध्यक्ष श्री दरबार सिंग पाडवी, श्री अंबालाल साठे व श्री दीपक कलाल आदी उपस्थित होते.
सरपंच युनियनचे पंचेचाळीस सत्तेचाळीस सरपंच असताना सुद्धा ते सरपंच युनियनचे अध्यक्ष राहिले. एक महिला असून त्यांच्यामध्ये मला झाशीची राणी दिसते, त्यांच्यामध्ये अंबा दिसते, जगदंबा दिसते. आणि जेव्हा ती बिघडते, टेन्शन मध्ये येते, एकदा बघितलं मी पोलीस स्टेशनला एक कार्यकर्ता सोडत नव्हता, भाऊ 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 केला आणि ताई.
या बघितल्यानंतर खूप आनंद होतो की शानुताईंच्या एका शब्दावर या ठिकाणी शेकडो महिला कार्यक्रमाला उपस्थित राहतात. एक मोठी अभिमानाची बात आणि शानुताईंचं यशस्वी कर्तृत्वाचं आणि त्यांचे कामाचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी सर्व जमलेल्या माझ्या सर्व माता भगिनी. मी सर्वांना या ठिकाणी सांगायला आनंद होतो की मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सर्व देशभरात, सर्व राज्यात आणि जिल्ह्याभरात अत्यंत लोक उपयोगी आणि लोकांच्या हितासाठी जिल्ह्याभरात विविध उपक्रम सुरू आहेत. त्याच्यात रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल आणि त्या निमित्ताने आज साडी वाटपाचा कार्यक्रम सन्माननीय माटी माझी मोठी बहीण शानुताई यांनी घेतलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.